संतांच रक्षतो शत्रू निकंदतो, भावंड भावना संस्थापितो, ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
नमस्कार, मी राहुल महाजन, मधुर खानदेशमध्ये स्वागत आहे. आज 19 फेब्रुवारी अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने पाचोरा शहरात विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे आणि या कार्यक्रमाला प्रसिद्ध उद्योजक मनोज शांताराम पाटील यांच्या कन्या यांनी देखील उपस्थिती दिली आहे. त्यांच्या परिवाराचं प्रत्येक जयंतीला फार मोठं योगदान असतं. आपल्यासोबत ताई आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. ताई, स्वागत आहे तुझं मधुर खानदेशमध्ये. काय सांगशील, जयंतीला तुझी हजेरी लागली?
नमस्कार सर्वांना. मी कृष्णा मनोज पाटील, SSP ग्रुपतर्फे, MSP ग्रुपतर्फे, माझे मोठे काका संजय पाटील, प्रदीप पाटील आणि माझे वडील मनोज पाटील यांच्यातर्फे मी आज शिवजयंतीच्या निमित्तानं शुभ मुहूर्तावर, शुभ टायमावर मी इथं भेट दिली. भेट देऊन कार्यक्रम बघितला, मुलबाळांची भाषणे ऐकली. अतिशय सुंदर अशी त्यांनी भाषणे केली, पोवाडे गायले आणि विविध कल्चरल ॲक्टिव्हिटीज त्यांनी परफॉर्म केल्या. तसंच मागे आपण बघतोय की उदयनराजे भोसले समर्थन ग्रुपचे जे समर्थक आहे, जे वर्कर्स आहेत, त्यांनी ते दरवर्षी आपल्या पाचोऱ्यात विविध ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजन करतात आणि जे खूप खूप चांगले इनिशिएटिव्ह आहे सर्वांसाठी, गोरगरिबांसाठी असो किंवा गरजू लोकांसाठी असो. आणि त्याबद्दल मला खूप छान वाटले इथं येऊन, सर्वांची उत्स्फूर्तता बघून, शिवजयंतीनिमित्त सर्व किती एक्साइटेड आहेत ते बघून मला खूप छान वाटलं.
या ठिकाणी जो कार्यक्रम होता शासकीय, त्या कार्यक्रमामध्ये तू उत्कृष्ट भाषण दिलेलं आहे, त्या भाषणाचं
माझ्या भाषणातील एक श्लोक मी परत एकदा म्हणेल. संतांच रक्षतो शत्रू निकंदतो, भावंड भावना संस्थापितो, ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो. अर्थातच आपले राजे हे संत सज्जनांचे रक्षक होते, अन्याय आणि अत्याचार करणाऱ्या शत्रूंचा संहार करणारे होते आणि समाजात बंधुत्व आणि माणुसकी स्थापन करणारे होते. हा श्लोक आपल्याला सांगतो की महाराज केवळ एक योद्धा नव्हते, ते संतांचे रक्षक, अन्यायाचे नाशक आणि समाजाला एकत्र जोडणारे नेतृत्व, आदर्श नेतृत्व होते.
आज योगायोगाने तुमच्या वडिलांचा देखील या ठिकाणी वाढदिवस आहे, आपण त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच, मी माझ्या वडिलांना, वडील माझे पाचोऱ्यात नाहीत म्हणून मी इथं आली. मी माझ्या वडिलांना पण खूप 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 शुभेच्छा देते त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि खूप खूप आभार मानते त्यांचे की आज मी जे काही बोलू शकते, जे काही करू शकते, मला स्टेज देण्याचं काम हे त्यांनी केलंय. मला लहानपणीपासून आतापर्यंत मोठं करायचं काम, मला सर्व गुण द्यायचं काम जसं जिजाऊंनी महाराजांसाठी केलं तसं माझ्यासाठी माझ्या आई वडिलांनी केलं, त्यांचे मी खूप खूप आभार मानते.
या इंजिनियर आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी अभ्यास करून या ठिकाणी सर्व गोष्टी शिकून घेतलेल्या आहेत. आपण नक्कीच पुढच्या वेळी भेटणार आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच राहुल महाजन.